माझी बहीण लाडकी, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना नुकतीच महाराष्ट्र सरकारने जाहीर केली आणि मग याच्या अटी काय आहेत, शर्ती काय आहेत, या योजनेमागचा उद्देश काय आहे, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना नेमकी आहे तरी काय? खरं तर आपण फक्त पाहतोय की महिन्याला 1,500 रुपये मिळणार, परंतु या योजनेच्या अटी काय आहेत, नेमकी ही योजना आहे काय किंवा ते कसे अर्ज कसे करायचे या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. सुरुवातीला पाहूयात की नेमका या योजनेचा उद्देश काय आहे. महाराष्ट्र सरकारने जो GR काढलाय त्या GRच्या माध्यमातून सरकार म्हणते की आमचा उद्देश आहे की या देशातील महिला सक्षम केल्या पाहिजे, या देशातील महिलांना पुरेशा सोयी सुविधा मिळण्यासाठी, त्यांना आर्थिक सक्षम करण्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. आपण पाहतोय की ह्याचा लाभार्थी कोण होऊ शकतं, म्हणजे ही नेमकी योजना मिळणार कोणाला. GRच्या माध्यमातून सांगितलं आहे महाराष्ट्रातील 21 ते 60 वर्ष वयोगटातील स्त्रियांना, महिलांना ही योजना लागू असणार आहे. 60 वर्ष झाल्यानंतर ही योजना मिळणार नाही, 60 वर्षापर्यंत पूर्ण होईपर्यंत ही योजना असणार आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे विधवा असतील, घटस्फोटित महिला असतील, त्यासोबतच निराधार महिला असतील, या महिलांसाठी ही योजना असणार आहे. आणि मग या योजनेच्या पात्रता काय आहे, तर पहिली पात्रता सांगितलेली आहे की लाभार्थी महिला जी आहे, जिला ह्याचा लाभ घ्यायचा आहे, ती लाभार्थी महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असली पाहिजे. आणि मग दुसरी जी काही अट सांगितलेली आहे किंवा दुसरी जी काही पात्रता सांगितलेली आहे ती पात्रता आहे विवाहित महिला असतील, विधवा महिला असतील, घटस्फोटित महिला असतील, निराधार महिला असतील किंवा परित्यक्त्या महिला असतील, या महिला ही खरं तर याची पात्रता असणार आहे. नंबर 3 ची पात्रता सांगितलेली आहे, त्याच्यामध्ये किमान वयाची अट दिलेली आहे 21 वर्ष पूर्ण आणि 60 वर्षापर्यंत ही योजना असणार आहे आणि या योजनेचा लाभ या वयोगटातील महिलांना घेता येणार आहे. तर या महिलांना अजून एक महत्वाची जी 4 नंबरची GR मध्ये दिलेली पात्रता आहे ती पात्रता म्हणजे सदर महिलाचं बँक खातं असणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि बँक खातं हे त्या महिलेच्या नावावर असणं, त्यांचं ते बँक खातं असणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न, आपण ज्याला पाहतोय ज्या महिलेला याचा लाभ घ्यायचा आहे त्या लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असू नये. ही झाली पात्रता. नेमक्या या अटी काय आहेत किंवा काय अपात्रता काय आहे किंवा कोण लोक याला पात्र ठरू शकतात किंवा कोण अपात्र ठरू शकतात, तर पहिल्यांदा आहे की त्याच्या कुटुंबाचे एकत्रित म्हणजे कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असू नये. आणि 2 त्यानंतर ज्या महिला याचा लाभ घेणार आहेत त्या कुटुंबातील म्हणजे एकूण कुटुंबातील सदस्यापैकी कुणीही इन्कम टॅक्स, ज्याला आयकर आपण म्हणू, सरकारचा टॅक्स ज्याला म्हणू, तो टॅक्स भरणारा कोणी नसावा. म्हणजे घरामध्ये त्या कुटुंबामध्ये कोणी टॅक्स, सरकारचा टॅक्स भरणारा नसावा. जर टॅक्स भरलेला असेल तर त्या घरातील व्यक्ती त्याला पात्र ठरू शकत नाही. त्याच्यानंतर आहे सरकारी कर्मचारी. घरामध्ये कोणी सरकारी कर्मचारी असला तर त्यालाही ही योजना लाभ मिळणार नाही. सरकारी कर्मचारी असेल, पेन्शनधारक महिला असतील किंवा घरात कोणी पेन्शन घेणारा असेल किंवा पूर्ण कुटुंबामध्ये कोणीतरी सरकारी नोकरीमध्ये असेल किंवा कंत्राटी कामगार देखील असेल, अशा सरकारी कंत्राटी कामगार असतील, सरकारी नोकरदार असतील किंवा पेन्शन घेणाऱ्या महिला असतील यांना, किंवा कुटुंबात कोणी पेन्शन घेणार असेल, कुटुंबात कोणी सरकारी नोकरीमध्ये असेल, अशा व्यक्तीच्या कुटुंबातील किंवा अशा महिलांना त्याचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शासनाच्या इतर काही विभागामध्ये म्हणजे राबवल्या जाणाऱ्या आर्थिक योजना असतात. शासनाच्या इतर काही विभागाच्या आर्थिक योजना राबवल्या जातात, त्या योजनांचा लाभ नाही घेतला पाहिजे. मग त्या कितीपर्यंत लाभ नाही घेतला पाहिजे, तर आपल्या लक्षात येते की या आर्थिक योजनेचा 1,500पेक्षा जास्त लाभ घेतलेला नसावा. जर 1,500पेक्षा जास्त लाभ त्या महिला घेत असतील शासकीय योजनेचा तर त्या अपात्र ठरतील. त्यानंतर आपल्या लक्षात येतं की कुठल्याही त्या व्यक्तीच्या कुटुंबामध्ये माजी आमदार, माजी खासदार नसला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं काय असेल तर जी 2.5 लाखाची अट दिलेली आहे, सरकारी नोकरी असेल किंवा एकूण कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाख असेल किंवा अजून एक महत्त्वाची जी अट दिलेली आहे किंवा अपात्रता सांगितलेली आहे, संपूर्ण कुटुंबामध्ये 5 एकरपेक्षा जास्त जमीन ही नसली पाहिजे. आणि जर 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर त्या कुटुंबाला ही योजना, त्या कुटुंबातील कुठल्याही व्यक्तीला या योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजे एकूण कुटुंबामध्ये 5 एकरपेक्षा जास्त जमीन नसावी, तो अल्प भूधारक असावा, ही याची आपल्याला अट सांगता येते. त्यानंतर शासनाच्या काही संस्था असतात, काही महामंडळ असतात, त्या महामंडळात देखील, त्या संस्थेत देखील, शासकीय संस्थेत देखील त्या कुटुंबातील एखादी व्यक्ती एखाद्या पदावर, सरकारी पदावर आर्थिक लाभ घेणारी व्यक्ती नसावी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एखाद्या व्यक्तीनं, एखादी व्यक्ती आहे आणि त्या घरात टॅक्स भरला जातो किंवा ती संबंधित व्यक्ती टॅक्स भरत असेल, इन्कम टॅक्स आता सरकारी टॅक्स भरत असेल, कर भरत असेल, तशी व्यक्ती देखील याच्यामध्ये पात्र नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्याच्या नावानं किंवा त्या कुटुंबामध्ये 4 चाकी गाडी आहे, परंतु याच्यामध्ये मात्र ट्रॅक्टर जर असेल त्याला सूट दिलेली आहे, कारण त्या शेतकऱ्यांच्या साठीची ती सूट असावी असा एक उद्देश आपण एक याच्यामधून निष्कर्ष आपण काढू शकतो. यांच्या दारामध्ये, यांच्या घरी 4 चाकी आहे, कुटुंबात 4 चाकी आहे, स्वाभाविक आहे की त्यांचं आर्थिक उत्पन्न हे 2.5 लाखाच्या वर असते. आणि मग अशा कुटुंबाला, अशा कुटुंबातील महिला सदस्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही. एकूणच काय तर कुटुंबामध्ये 5 एकर जमीन नसावी, त्याच्यानंतर 2.5 लाखाच्या आत उत्पन्न असावं, 2.5 लाखाच्या वर उत्पन्न नसावं, सरकारी नोकरीत कोणी नसावा, घरातलं सरकारी नोकरीत कोणी नसावं, चारचाकी गाडी नसावी आणि विशेष म्हणजे कंत्राटी कामगार जरी असेल, शासनाचा लाभार्थी असेल, त्यालाही त्याच्याही कुटुंबातील कुठल्याही व्यक्तीला ही योजनेचा लाभ होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, एखादी महिला किंवा त्या कुटुंबातला कोणी इन्कम टॅक्स अर्थात शासनाचा कर भरत असेल त्यांना देखील जमणार नाही. वयाची अट आहे 21 ते 60 अशा वयोगटातील आणि अशा अटी धारण केलेली व्यक्ती खरं तर माझी बहीण लाडकी, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी 1,500 रुपये महिना मिळणार आहे. आणि हा 1,500 महिना मिळणार असल्यामुळे कारणाने आपण देखील या योजनांचा सर्वसामान्य कष्टकरी ग्रामीण भागात, शहरी भागात राहणारा कामगार वर्ग असेल त्यांनी या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. आता नेमकी योजना घेत असताना नेमका फॉर्म भरायचा कसा, नेमकं काय करायचं, तर सेतू केंद्र असतील किंवा आपल्या आजूबाजूला ऑनलाईन हा फॉर्म भरायचा आहे. आणि हा फॉर्म भरल्यानंतर एक ऑनलाईन अर्ज, आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र हे महत्त्वाचे कागदपत्र असणार आहेत. आधार कार्ड असणार आहे, रहिवासी प्रमाणपत्र असणार आहे, सोबतच जन्माचा दाखला असणार आहे आणि उत्पन्नाचा दाखला, जे उत्पन्नाचा दाखला आपण ज्याला म्हणू तो उत्पन्नाचा दाखला ह्या कुटुंबातील एका व्यक्तीचा, कर्त्या व्यक्तीचा असणं गरजेचं आहे. सोबतच बँक खाते आणि 2 फोटो आणि रेशन कार्ड हे कागदपत्र आहेत आणि हमीपत्र, हे सर्व योजना मी घेत असल्याची हमीपत्र किंवा माझ्या घरात कोणीही सरकारी नोकरीला नाही किंवा या सर्व ज्या अटी आहेत त्या अटी मला मान्य असल्याचं हमीपत्र. परत एकदा सांगतोय, आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्नाचं प्रमाणपत्र, सोबतच रेशन कार्ड आणि खाते आणि फोटो, ह्या सर्वचा लाभ आपण हा अर्ज भरून घ्यावा. अतिशय सुंदर अशी योजना महाराष्ट्र सरकारनं काढलेली आहे आणि ती महिला जी आहे महाराष्ट्र ची रहिवासी असावी लागते आणि ह्या सर्व अटी तिनं पूर्ण केलेल्या असल्या पाहिजे. तर अशी ही योजना मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना याचा आपण लाभ घ्या. लवकर त्याचे फॉर्म सुटतील आणि आपण ते फॉर्म भरून खरं तर या योजनेचा आपण लाभ घेतला पाहिजे. धन्यवाद.